नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. आज आपल्या व्हिडिओमध्ये अतिक्रमण कशाला म्हटलं जातं आणि अतिक्रमणामुळं होणारे तोटे आणि अतिक्रमण केल्यानंतर आपण दाद कुठं मागू शकतो या संदर्भात थोडंसं पाहत आहोत. मित्रांनो, अतिक्रमण म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये जी मालमत्ता असते त्या व्यक्तीच्या मालमत्तेवर त्या मालकाच्या परवानगीशिवाय किंवा कायदेशीर अधिकाराशिवाय त्या जमिनीमध्ये दुसरी त्रयस्थ व्यक्ती अतिक्रमण करून, अतिक्रमणच म्हणजे बांधकाम करणे किंवा ती जागा वापरात घेणे अशा पद्धतीचं कृत्य बेकायदेशीर करत असते, त्यावेळी अतिक्रमण केलं असं म्हटलं जातं. सरासरी आपण खेडेगावात जर बघितलं, शेजारचा शेतकरी जर तो मालक शेजारी असणारा शेतकरी मालक हा परगावी कुठं बाहेर कामानिमित्त किंवा नोकरीनिमित्त किंवा बाहेर परदेशात वगैरे असेल तर त्याची जमीन वहिवाट कोण करत नसते किंवा ती जमीन कोण कसत नसते. त्यावेळी शेजारचा शेतकरी हा त्याची जमीन वापरात घेत असतो. वापरात घेत असतो म्हणजे बेकायदेशीर वापरात घेत असतो, त्यालाच अतिक्रमण असं म्हटलं जाते. हे सरासरी तुमचं बांधकाम असेल, घर मिळकती जी जागा असेल त्या जागी इतर शेजारी हे घर बांधत असताना अतिक्रमण करत असतात. तसेच शेतजमीन असेल तर शेतजमिनीच्या बाबतीत किंवा एखादी मालमत्ता असेल तर मालमत्तेच्या बाबतीत अतिक्रमण करत असतात. तर अशा वेळी अतिक्रमण हे बेकायदेशीरच असते. कायद्यानं त्याला बेकायदेशीर दुसऱ्याची जागा वापरणे त्यालाच अतिक्रमण असे म्हटले जाते. तर ह्याबाबत काय करावं? तर मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत अतिक्रमण झाले असं त्याला संशय असेल किंवा खात्री असेल तर अशा वेळी त्यांनी जवळच त्यांचे संबंधित vakil असेल त्यांचा पूर्णपणे त्यांच्याकडून सल्ला घ्यावा आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या सल्ल्यानुसार पुढचं पाऊल उचलावं. तरीसुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतच आहोत. मित्रांनो, अतिक्रमण झाल्यानंतर तुम्ही तुमची खाजगी मोजणी असेल, आधी तुम्ही खात्री करून घ्या, एक खाजगी मोजणी आणा, त्यामध्ये खात्री करून घ्या की तुमची जी जागा आहे, आपण आता एक जमिनीचं उदाहरण धरू किंवा घराचं उदाहरण धरू, तुमची जी जागा आहे तुमच्या असेसमेंटला किती आहे, तुम्ही करपावतीला किती जागा लावलेली आहे, किंवा शेत असेल तर शेताचा सातबारा आणि नकाशा काढणं गरजेचं आहे. ते नकाशा काढा, त्या नकाशाप्रमाणे तुमची जमीन शेतजमीन आहे का बघा. घर असेल तर घराची जागा स्वतः एक खाजगी मोजणी करून मोजून घ्या, कारण त्याचा खर्च कमी वाचत असतो तुमचा. 1000 500 एक XYZ का असेल तुमच्या भागात जो काय दर चालू असेल त्यांना ते दिल्यानंतर तुम्ही खाजगी मोजणी करून घेऊ शकता. कारण सरकारी मोजणी मागितल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 90 दिवस, 180 दिवस, 60 दिवस अशा पद्धतीनं मोजणीचे दिवस लागत असतात. त्यामुळे फार त्याला वेळ लागण्याची शक्यता असते. शक्यतो तुम्ही खाजगी मोजणी करून घ्या. तुम्हाला 100% गॅरंटी झाली की बाबा माझी जागा ही अतिक्रमण केलेली आहे, त्यावेळी तुम्ही काय करा, सदर जागेची कायदेशीर मोजणी मागून घ्या. कायदेशीर मोजणी मागितल्यानंतर अतितातडीची जर मोजणी पाहिजे असेल तर 60 दिवसात मिळते.
त्या मोजणी अतिताडीची करून घेतल्यानंतर त्यामध्ये मोजणी अधिकारी हे रिपोर्ट देत असतात. त्यामध्ये मग जागा तुमची अतिक्रमित किती झालेली आहे हे दिसून येतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची पायरी म्हणजे तुम्ही मेहरबान कोर्टाकडे अर्ज दाखल करू शकता. सदरची जे काय अतिक्रमण जागा झालेली आहे ते काढून मागून आपण आपली जागा आपल्या ताब्यात घेऊ शकतो. हे अर्ज करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा काय असेल ते सातबारा किंवा घर असेल तर घराची, शेजारीची जो काही नकाशा असेल त्या पद्धतीने किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल किंवा मिळकत उतार असेल ते जोडा. जर शेताचा असेल तर तुमचा सातबारा, त्यांचा सातबारा आणि त्यामध्ये जे सहहिस्सेदार असतील किंवा शेजारी असेल त्यांना पार्टी करा. त्यांच्या किंवा सर्वे नंबर असेल किंवा गट नंबर असेल तर त्या संपूर्ण गट नंबरची मोजणी होत असते. सहहिस्सेदारांची मोजणी जर तुमचं वाटप झाले असेल तर सहहिस्सेदार त्यामध्ये येत नाही. समजा वाटप गटाची जर वाटणी झालेली नसेल तर सहहिस्सेदारांना सुद्धा पार्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सहहिस्सेदार असल्यानंतर तुमच्या शेतामध्ये नेमकी कोणी अतिक्रमण केले हे समजून येईल. त्यामुळं सर्वांना तुम्ही पार्टी प्रतिवादी करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये अतिक्रमण काढून आणि त्या अतिक्रमण झालेल्या जागेचा जर त्यांनी वापर केला असेल तर त्याची दरम्यानच्या काळामधलं उत्पन्नसुद्धा तुम्ही मेहरबान कोर्टाकडून मागू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही मेहरबान कोर्टाकडे अर्ज दाखल केला तर सदर अर्जानुसार तुम्हाला ते अतिक्रमण करून काढून मिळत असतं. अशा पद्धतीनं जर निर्णय आपण घेतला तर कुठलाही वादविवाद न होता आपण मेहरबान कोर्टाकडून अतिक्रमण काढून घेऊ शकतो. धन्यवाद मित्र.